देशभरात शहराची हवा स्वच्छ ठेवण्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत विविध उपक्रम राबवले गेले. यानंतर वातावरणातील फारसा अभ्यास करून ठरलेल्या वर्गवारीत छत्रपती संभाजीनगर शहराने राज्यात द्वितीय तर देशात बारावा क्रमांक पटकावला आहे.
या उपक्रमासाठी महापालिकेला कोट्यवधीचा निधी प्राप्त झाला होता. यातून वाहतूक बेटात नवीन कारंजे बसवणं व जुने कारंजे दुरुस्त करण्याचं काम, व्हर्टिकल गार्डन आणि अन्य कामे केली. हवा स्वच्छ ठेवण्यासाठी उचललेले पाऊल व योग्य ती माहिती वेळेवर पुरवल्यामुळे देशातील एकशे सव्वीस शहरांमध्ये जाहीर क्रमांकवारीत छत्रपती संभाजीनगरला बारावे तर राज्यात दुसरे स्थान मिळाले. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत प्राण पोर्टलच्या त्रैमासिक अहवालात महाराष्ट्रात ठाणे शहर प्रथम तर छत्रपती संभाजीनगर द्वितीय आले. संभाजीनगरनंतर नवी मुंबई, नागपूर शहराचा नंबर लागतो. उपायुक्त रवींद्र जोगदंड, उद्यान अधीक्षक विजय पाटील, स्वच्छ हवा कार्यक्रम सल्लागार गीतांजली कौशिक यांच्यासह विविध विभागांनी परिश्रम घेतले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.